आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
पन्नास रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, चारशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, चारशे एकाहत्तर रुपये जाहिरात रुपये, एक रुपये, दोन रुपये, वीस रुपये, तीस रुपये, बत्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, चारशे एकाहत्तर रुपये जाहिरात रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, चारशे एक रुपये, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, बत्तीस रुपये, चारशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, चारशे सत्तर रुपये, एम के तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, चारशे पंच्याहत्तर रुपये जाहिरात दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, चारशे नव्वद रुपये जाहिरात. चारशे रुपये, दहा रुपये, चारशे रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, चारशे सत्तर रुपये जाहिरात. चारशे रुपये, एक रुपये, दोन रुपये, वीस रुपये, तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, हा? रुपये, एकोणसत्तर रुपये, सत्तर रुपये, चारशे पंच्याहत्तर रुपये जाहिरात. दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, चारशे ऐंशी रुपये जाहिरात. दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, भारी पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, साठ रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, चारशे सत्तर रुपये केळी. पंधरा रुपये, सोळा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, चारशे एकाहत्तर रुपये केळी. रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, चारशे एकाहत्तर रुपये केळी. बत्तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, बेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, पन्नास रुपये. काका बोला.
साईज आहे पण कमी त्याला. नाही नाही रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, चारशे साठ रुपये केळी. रुपये, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, चारशे सत्तर रुपये केळी. सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, चारशे एक रुपये, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, आठ रुपये, एकोणीस रुपये, वीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये. ए बाबा अच्छा रुपये, चारशे पन्नास रुपये एम के. वीस रुपये, तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, चारशे एक्क्याऐंशी रुपये पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, बहात्तर रुपये, चारशे एक्क्याऐंशी रुपये दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, चारशे सत्तर रुपये एम के. रुपये, दोन रुपये, वीस रुपये, तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, बेचाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, चारशे सत्तर रुपये एम के. पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, सत्तर रुपये, चारशे ऐंशी रुपये जाहिरात. रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, एकोणसत्तर रुपये, चारशे एकाहत्तर रुपये केळी. चारशे पन्नास रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, चारशे सत्तर रुपये केळी. वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, सत्तर रुपये, बहात्तर रुपये, चारशे पंच्याहत्तर रुपये जाहिरात. रुपये, वीस रुपये, तीस रुपये, बत्तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, चारशे सत्तर रुपये एम के. चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, चारशे पंच्याहत्तर रुपये एम के.